एक मिनिट. सॉरी, तू इतक्या साध्या गृहप्रवेशाचा विचार नसशील ना केला, पण मी काय करू, माझं या जगात अजून कोणी नाहीये ना.
मी आहे ना.
मी बनवू? मी बनवतो ना, खूप चांगलं बनवतो मी.
मी बनवते ना.
बघ आपली नवी जमीन
एवढी मोठी जमीन आहे आपली.
भाडेतत्वावर घेतली आहे. यावर्षी मेहनत करून पीक उगवीन आणि जेव्हा पैसे जमतील तेव्हा तुला फिरायला शहरात घेऊन जाईन. किंमत थोडी कमी कर मुन्ना, याचा हाच रेट आहे भैया. मग काहीतरी स्वस्त दाखव. आता तुम्हाला स्वस्तच पाहिजे तर मग हे घ्या. हे साफ सारखंच आहे पण याची गॅरंटी नाहीये.
रमेश बेटा, तुझ्या नव्या बायकोवर तर तू खूप खर्च करतोस आणि शेतीचा खर्च म्हटलं की कंजूशी.
त्याच्याने काय मोठा फरक पडणार आहे? आणि तसंही निर्मलासाठी सोन्याचं लॉकेट पण बनवायचंय. एक काम कर मुन्ना, हेच दे मला. ठीक आहे.
बेटा, छोटी बचत ना कधी कधी मोठं नुकसान करते.
मला माफ कर निर्मला.
काय झालं? या बसा,
त्याच्याने काय मोठा फरक पडणार आहे?
छोटी बचत ना कधी कधी मोठं नुकसान करते.
पाणी प्या. काय झालंय?
शेतात उत्पन्न खूप कमी आलंय, अर्ध्यापेक्षा जास्त पीक वाया गेलं. काही पैसे वाचवण्याच्या नादात साफ सारखं दिसणारं स्वस्त बुरशीनाशक घेतलं होतं. सेटकडून जमीन पण भाडे तत्वावर घेतली होती. ते त्यांचे पैसे मागतायत. कुठून देऊ मी त्यांचे पैसे?
सगळं ठीक होईल.
अरे कसं ठीक होणार आहे?
हे घ्या, तुमच्या शेटजींना द्या.
हे तुझे लग्नाचे दागिने आहेत. मी हे कसे घेऊ शकतो?
पण मी याचं काय करणार आहे? माझा दागिना तर तुम्हीच आहात. तुम्ही काळजी नका करू. आपण पुन्हा एक नवीन सुरुवात करूया आणि यावेळी चांगल्या बुरशीनाशकांसोबत. हं? काय आणलं आज माझ्यासाठी?
खरं सोनं.
खरं सोनं तेच असतं जे तुमची खरोखरच साथ देतं आणि ज्याच्यावर तुमचा अतूट विश्वास कायम राहील. साफ निवडा, नकली चमक नाही.